हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आजचा व्हिडिओ का नाही तुमचे बरेच जणांचे मागणीचा आहे. बरेच लोकांचं म्हणणं आहे आपण उत्तम आरोग्य ठेवून घ्यायला काय करायला पाहिजे ताई, बरीच जण विचारतात. म्हणजे यंग वयात ठीक आहे, आपलं आरोग्य चांगलं राहते, पण जरा आपलं वय होत आलं, आता मी सत्तरीची आहे, अशा वेळी आपण उत्साही आणि आरोग्य संपन्न राहायचं कसं? आता मला काय ह्यातलं विशेष ज्ञान नाहीये, पण मी माझ्यावरनं मी कशी राहते किंवा मला काय वाटते, कुठल्या गोष्टीमुळे माझं आरोग्य एवढं चांगलं आहे, ह्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. का म्हणजे तुम्ही सगळे माझे फॅमिली मेंबर्स आहात. अगदी काही यंग मुलंसुद्धा मला आई आजी एवढे प्रेमानं बोलतात. माझे बरोबरीच्या मैत्रिणी तरी आहेत, त्यांना तरी आहेत, पण यंग मुलांना सुद्धा एवढं माझ्यावर प्रेम करतात म्हणताना मलाही वाटते, हो मला काय वाटते तर मी बोलावं आणि आपल्याशी शेअर करावं. पहिली गोष्ट म्हणजे मला वाटते आपलं आरोग्य चांगलं असायला आपले आईवडिलांचं देणं आहे. म्हणजे आपले आईवडिलांचं आरोग्य चांगलं असलं की फिफ्टी पर्सेंट आपल्याला त्यातनं आरोग्य चांगलं मिळते. त्यामुळे पहिल्यांदा मी माझे आईबाबांना thanks म्हणेन का त्यांचं आरोग्य चांगलं होतं त्याच्यामुळे तर मला पुढे मिळालं. ही झाली पहिली गोष्ट. आता आईवडिलांमुळे आपल्याला चांगलं आरोग्य मिळते, पण पुढे तर आरोग्य कसं आपण मेंटेन करायचं हे मात्र आपले हातात आहे. आता आपण मेंटेन करायचं म्हणजे काय? आता व्यायाम. आता व्यायाम लहानपणी आपण काही फार असं व्यायाम करत नव्हतो. आपलं जाणं येणं खेळणं हे तरच आपला व्यायाम होत असतो. सगळ्याच छोटे मुलांना काही तेवढेसाठी आपल्यासारखं रोज वॉकिंगला जावं हे काही गरज नसते आणि आम्ही पण तर काही तेव्हा केलेलं नाहीये. आपल्या रोजच्या हालचालीमुळे तर व्यवस्थित राहत गेलं. आता मला बोलायचं आहे आत्ताच्या दिवसांचं, म्हणजे जनरली आपण साठी नंतर आपली तब्येत कशी व्यवस्थित ठेवून घ्यावी.
मला पहिली गोष्ट वाटते जे मी करते ते सगळ्यांवर प्रेम करत राहावा. कोणी तुमच्यावर द्वेष केला, राग केला तरी तर काही मनाला लावून घेऊ नका. त्यांना वाटत असेल जाऊ देत, मी काही चूक केलेली नाही, मग मी कशाला कोणावर द्वेष करायचा. ओके, ती माझ्याशी बोलली नाही, अमुकीनं मला फोन केला नाही, जाऊ देत, वेळ नसेल, इच्छा नसेल, केलं नाही, ठीक आहे, ओके. त्यामुळे तुमच्याशी कोणी कसं वागलं तरी तुम्ही प्रेमानं व्यवस्थित राहावा. तुम्ही तुमचे मनात काही द्वेष म्हणा, जलसी म्हणा, दुःख म्हणा, काही ठेवून घेऊ नका. हे पहिला गोष्ट, प्रेम करणं. हे बघा, जीसस क्राइस्ट पण आपल्याला तस सांगतो, भगवद्गीतेत पण आपल्याला तस सांगितलं जाते. हे पूर्वीपासूनच हे आहे, आपण माणूस आहोत, त्यामुळे आपण सगळ्यांवर प्रेम करायचं, प्रेमानं राहायचं, मन आपलं व्यवस्थित. हे बघा, आजार शरीराला जडत नाहीत, मनाला जडतात. तुमचं मन व्यवस्थित नाही, मनात तुमचे दुसरेवर काही हे असलं की आजार येतात. त्यामुळे मनानं तुम्ही स्वच्छ राहावा, सगळ्यांवर प्रेम करा, कोणीही काही करू देत, कोणी काही तुम्हाला म्हणू देत, तुम्ही काही मनाला लावून घेऊ नका. पहिली गोष्ट आहे प्रेम करणं. आता दुसरं, let it go करायला शिकणं. Let it go करणं म्हणजे ओके, त्यानं मला त्रास दिला म्हणजे मी त्याला त्रास द्यायचा का? नाही, त्यानं केला त्याला जाऊ देत, सोडून द्यायचं. तो माझ्याबद्दल काहीतरी कुठेतरी जाऊन बोलला, तो ती कोणी, ओके, म्हणून मी पण त्याच्याबद्दल बोलायचं का? नाही, त्यानं केलेला त्याला let it go, सोडून देणे. हे पण मी फॉलो करते. मी कधी कोणी काही बोललं तरी लावून घेत नाही मनाला. असं नाही आपल्या भोवती सगळी प्रेम करणारीच माणसं असतात, नाहीये. तुमच्यावर जळणारी माणसंही खूप असतात. ह्यांचं चांगलं झालंय, ह्यांचं हे वाटते म्हणून त्यांना जळफळाट होतो, म्हणून ते तुमच्यावर काही हे दुखवत असतील, तुम्हाला दुःख व्हावं म्हणून काही क्रिएट करत असतील, ते असं काही क्रिएट केलं तरी आपण काही लावून घ्यायचं नाही. आपण व्यवस्थित सरळ मार्गानं चालायचं. आपण तर let it go करायचं, सोडून द्यायचं थोडक्यात. हे let it go करायला पण मी शिकलेली आहे. आणि तिसरी गोष्ट, बिझी राहणं. आयुष्यात कायम बिझी राहायचं. नाही बाबा आता माझं वय झाले, आता काय आराम करूया, नाही. काहीतरी काहीतरी करत राहावा, बिझी राहावा. बिझी राहिलात का नाही काय होते मी सांगते तुम्हाला नेहमी तसं, आपले मनात काही विचार येत नाहीत. का म्हणजे empty brain is a devil's workshop. त्यामुळे बिझी राहावा, काहीतरी शिकत राहावा, नवीन काहीतरी करत राहावा. आणि आपण काही नवीन करत असताना काय होते माहिती का, आपल्याला भरपूर नवीन लोक भेटतात, नवीन लोकांचं प्रेम भेटते. आता तुम्ही सगळे लोक एवढं माझ्यावर प्रेम करता, मी परत परत सांगते, तुमचे प्रेमामुळे मला नक्की दहा वर्ष तरी आयुष्यातली माझी वाढणार आहेत. अहो एवढं प्रेम करता, मी कधी तुम्हाला पाहिलेलं नाहीये किंवा तुम्ही ह्याच्याशिवाय मला डायरेक्ट कधी भेटलेले नाहीत, काही नाही, तरी आपल्यामध्ये एवढं प्रेम, एवढी ओढ एकमेकांना. काही ठराविक नेहमी कॉमेंट करणारे लोकांचे कॉमेंट्स आले नाही ते मला वाटते काही ह्या ताई कॉमेंट केलं नाही, काही काही केलं नाही, बरं नाही का, कुठे गेल्यात का, काही त्यांना प्रॉब्लेम आला असेल का, असं कारणाशिवाय असं काही वाटत राहते का आहे. हे म्हणजे आपल्यामध्ये एकमेकांमध्ये एवढी प्रेम भावना निर्माण झालेली आहे. त्यामुळे तुमचे सर्वांचे प्रेमामुळे मी आणि यंग होत चाललेले आहे, हे गॅरंटीड. त्यामुळे आपलं आरोग्य उत्तम राहायला ह्या गोष्टी आपण फॉलो करायच्या. एक म्हणजे सर्वांवर प्रेम करायचं, दुसरं let it go करायचं. का म्हणजे आपण किती चांगलं वागलं तरी काही लोक असतील तुमच्यावर जळणारे, तुम्हाला मुद्दाम त्रास व्हावा असं वागणारे असे लोक असले तरी, अगदी कमी लोक असतात, तसे काही जास्त नसतात, तरी त्यांना let it go करायचं, मनाला लावून घ्यायचं नाही. आणि तिसरं, बिझी राहायचं, नवीन नवीन काहीतरी शिकत राहायचं. अहो, नवीन शिकायला कितीतरी आहे हल्ली, खूप गोष्टी आहेत. ह्या नवीन गोष्टी आपण शिकत जायचं. नवीन गोष्टी आपण शिकत गेलो की काय होते, आपण बिझी राहतो आणि बिझी राहायच्यामुळे आपले मनाला काहीतरी नवीन नवीन भाषा शिका, नवीन टेक्नॉलॉजीमध्ये शिका, तुमचे आवडीचे सब्जेक्टमध्ये शिका, हे काहीतरी करायचं आणि बिझी राहायचं आणि शक्य एवढी आपली कामं होतात ती आपण करत जायचं, म्हणजे आपलं आरोग्य चांगलं राहते. आपल्याला कधी डॉक्टरकडे जावं लागत नाहीये आणि आपल्याला आनंद मिळतो, आपण दुसऱ्यालाही आनंद देतो. आणि ह्याच्याशिवाय महत्त्वाचं तुम्हाला काय येते तर दुसऱ्याला देत जावा. काय आहे तुमच्याकडे तर देत जावा. तुम्हाला चांगला स्वयंपाक करता येतो तर शिकवा, तुम्हाला चांगलं गाणं म्हणता येते तर शिकवा, शिवणकाम चांगली येते तर शिकवा, टेक्नॉलॉजी येते तर शिकवा. काय जे काही आपल्याला कळते तर आपले आजूबाजूचे लोकांना देत जाऊया, म्हणजे आपण आनंद देतो तसं आपल्याला पण भरपूर आनंद मिळतो, आपणही आनंदी राहतो. अच्छा, thank you a lot.